आम्ही चाललो आहोत बीच वरती नाईट जेवण करायला. कुठला बीच? कलिंगड कलिंगड <laughs> कलिंगड बीच, कलिंगुट बीच वरती. आणि आम्ही हॉटेल बुक केले, त्याच्या थोडा पुढेच आहे, तर चालत चाललो आता वॉकिंग करत. समोर आहे बीच.
ते आयत आहे का मला इथं लांब चालत जायचं? मला आया दिसतोय, दिसणारच नाही.
बघा, फिश पकडल्यात आणि तिथं काढत आहेत. चला बघूया.
ये
बागडा फिश. मीठ गोव्याचा कुत्रा, गोवा का डॉग. <laughs> तर आता आम्ही चाललो आहोत डिनर करायला मस्त. आणि बघा इथं कसा सुंदर असा आहे. हा डेकोरेशन बघा काय काय केले, भारी वाटतंय. सर्व डेकोरेशन भारी आहेत.
बाबा, वेगळी नाही वाटत माती. मला पिंक पिंक वाटत. आया, मला लाज वाटते लावायला.
गोवा नाईट
तेच मला लेझर लाईट पण येते.
आहे तो.
हा गो, अच्छा, गोवा आहे.
बोट पडले, बोट झोपले.
कया बोल.
हम्म.
काय लाज वाटते ना मला नाही.
तर हा आहे सकाळचा व्ह्यू आणि आता वाजले आहेत दहा वाजून सात मिनिट. हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहोत बीचवरती. एक मिनिटावर आहे बीच रूमपासून आणि पब्लिक खूप आलेले आहे. आज संडे आहे आज. तर बीचवर जाता जाता इथं शॉपसुद्धा आहेत क्लोथचे शॉपिंग. बघा, आम्ही पोहोचलो सुद्धा बीचवरती, पोहोचलो सुद्धा. तर आम्ही पहिला इथं पित आहोत चाय. काय पियत आहे आणि काय नाही खात नाही. तर बघा, बीच सुद्धा आलेला आहे. तर चला आता बीचवरती जाऊया. सकाळी सातला आलेलं असतं तर पोहण्या पोहायला जमलं असतं. सकाळचे उठून यावायला पाहिजे होता. मस्त वातावरण पण ऊन सावलंय आज, बरं वाटतंय. काय बघा बीच कलंगूट.
कारण की काय मागते ना हेल्मेट होणार होतो तोपर्यंत तुझं मत.
बीच पे स्वागत है आपका. आता जर वेणीवाले असाल तर मी बांधेल. वेणी बांधायची होती, भेटलेच नाही कोण. भेटलेले पण नाही बांधले. आता बघू भेटते का कोण. मस्त वातावरण आहे, ऊन सावले तर बरं वाटतंय. आपण बघलेला त्या काल नाईट व्ह्यू, आता दुपारचा व्ह्यू बघा.
लाईन गेली उडत, माझी लाईन गेली उडत.
<laughs> ये वा.
पाऊस दाखवते.
ते नाही का वेणीवाला, वेणी बनवा
पाऊस दाखवते.
ते सारखं पीछे का नजारा मत देखिए.
गया.
या बघा ते पावतान बघा बघा सगळे तिथं जाम गर्दी आहे त्या साईडला.
मीठ
हम्म. कलरफुल वेण आहे.
तुला कलर कुठला पाहिजे?
तुला कुठला कलर पाहिजे?
आवरलं काय तुमचं?
कलर कुठला न्यू सिलेक्ट करते आता कलर.
होय होय, यायला तयार नाही बाहेर. कलर कलर ठेवू काय? कोणता मला हा, तुला कुठलं पाहिजे ते?
बघ कुठला पाहिजे तुला, आवडता कलर घे.
होय होय होय.
तर आता बघा इथं नेऊ बांधते वेणे.
काय दोघींनी कशा वेणी बांधल्या, वेणी बांधून घेतल्या.
आपण कुठे खेळ?
तर बघा आता इथं होडी चालली समुद्रात, मच्छी मार मच्छी पकडण्यासाठी चाललेली आहे. तर हे होडीवाला ढकलतात. तर बघूया आपण आता. हे बघा कसे लावतात.
मम्मा, वरती नाही का?
होडी गेली आता पाण्यामध्ये, मच्छी मा मच्छीसाठी चालले आता. आता होडी चालली पाण्यामध्ये. हुप्पा हुया जय बजरंगा धक्का मार के. आता बघूया कशी जाते. मी तर पहिल्यांदाच बघत आहे होडी कशा चालल्यात. पाहूया जय बजरंगा धक्का मार. चला मच्छी पकडायला जाऊया. आपण नाही, ते चालले आहेत मच्छी पकडायला. बघा असं असतं मच्छी पकडायला जाण्याचा आनंद आणि एवढी मेहनत करायला लागते होड्या वगैरे ढकलून. माझा आवाज येतो का माहिती नाही, कारण की लाटांचा आवाज खूप आहे आणि मोठमोठ्या लाटा लाटा सुद्धा येत आहेत खूप. आणि माझी वेणी कशी वाटते? माझ्या पाठीमागे बघा ब्युटिफुल लेडीज चाललेले आहेत. Do not watch पीछे वाला एरिया. पाहूया जय बजरंगा. मला वाटतं काहीतरी अंदाज असेल पाण्याचा, जेव्हा जास्त पाणी आल्यावर टाकत असेल. आता गेले बघा,
हे मम्मी, जाम पाणी आहे ना.
पाण्याचा अंदाजानुसार टाकत असतील. आवाज येत आहे की माहिती नाही माझा, कारण की लाटांचा आवाज खूपच आहे. आणि लाटा बघा केवढ्या मोठ्या मोठ्या. आता वाटते, आता फील आलेला आहे आम्हाला गोव्याला आल्यासारखा. नाहीतर बीचवर यायला रात्र पडायची. आता आम्ही थोडा टाइम काढून आलेलो आहोत इथे.
चला चालली नाव पाण्यामध्ये. Bye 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 नाव, मच्छी लेके आ जाओ. गेले बघा पाण्यामध्ये, म्हणजे पाण्याच्या अंदाजानुसार ढकलतान एवढं समजलं. गेले बघा. एवढे जण चालल्यात. म्हणजे आता हे काय चाललं माहितीये का, हे छोटी होडीतून मोठे होडीन जाते ना आता मच्छी मारायला. त्या पार्क केलेल्या असतात ना लांब लांब मोठे होड्या, आता त्याच्यात नाही, आता त्याच्यात जातील त्या, ते सर्व जण त्याच्यात जातील आता.
तिकडे वाटत बघ इकडे.
Bye bye.
तो पॅराशूट.
अरे उर्वा, अंगावर नाही, अंगावर नको. कितीला रे मित्रा, कितीला आहे? फिक्स नाही का? सुप्रिया.
आणि तिथे मागे बघा किती जा खूप सारी पब्लिक आहे, एन्जॉय करत आहेत. तर न्यू कसं वाटलं गोवा तुम्हाला? तुम्ही तर सात वर्ष झाले, सातव्या ना वर्ष गोवा येण्याचा, सातवे वर्ष, माझा तिसरा वर्ष, माझा तिसरा वर्ष आहे गोव्यामध्ये येण्याचा.
सातारा गोवा झाला माझा. सकाळी थंड भूक लागली थोडी जास्त.
थोडा चेंजेस झालेला आहे पहिल्यापेक्षा आणि खूप सारे पॉईंट सुद्धा राहिलेले आहे आमचे, कारण की आमची तब्येत खराब झालेली आहे मधीनच दोघांची पण, म्हणून पॉईंट राहिले. तर चला आता निघतो आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता
कस्टमरची गाडी आहे सेफ्टीसाठी, सेफ्टीसाठी ती गाडी असते कस्टम.
हा
समोर काही अडचण आला तर त्याच्यासाठी गाडी असते ती.
काय
स्लाईड. स्विमिंग पूल पाणी पाहिजे होतं ग्लास. पाणी आणायला चालली आहे.
नको, आता आपण निघतो.
हा.
तर बघा हे मच्छी सुकट टाकले, बागड वाटतं ना, बागड बागड ते, अरे बागडचा ते मग,
बांधलेली तिथे पाहिजे.
अरे बागड हात बाबा.
काय?